सर्वप्रथम शब्द सुमनानी या दोन्ही सेलिब्रिटींचं मी स्वागत करतोय आज आम्हाला शुभेच्छा देण्यासाठी मान्यवर कक्षामध्ये उपस्थित आहेत कणसवली देवगड मतदारसंघाचे भावी आमदार संदेशी पारकर साहेब संदेशी पारकर साहेबांसाठी टाळ्या वाजूया आणि त्याचबरोबर या आमच्या रापण महोत्सवाला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत भावी पालकमंत्री नितेश राणे साहेब या दोन्ही मान्यवरांसाठी जोरदार टाळ्यांच्या खणखणीत करूया कणकवली देवगड वैभवडीचे महाविकास आघाडीचे उमेदवार आमचे जुने मित्र संदेश पारकरजी उपस्थित असलेले आमचे एकनाथ तेलीजी मंचावर उपस्थित असलेले सर्वच प्रमुख मान्यवर माझ्या समोर उपस्थित असलेले सर्वच बंधू भगिनीनं आणि माझे सर्व तरुण मित्रांनो आज आपण महोत्सवाला उपस्थित राहून मला मनापासून समाधान वाटतोय जेव्हा आमच्या एकनाथ तेलजीने आणि सगळ्या लोकांनी हा रापण महोत्सव सुरू केला पूर्ण समितीने तेव्हा मला मुळातच ती संकल्पना अतिशय आवडले आणि आपल्या देवगडमध्ये अशा पद्धतीची दे नवीन संकल्पना राबवली जाते याबद्दल या भागाचा लोकप्रतिनिधी आमदार म्हणून मला माझ्या या सर्वच सहकारांवर मनापासून त्यांचा अभिमान वाटतो अशा पद्धतीच्या संकल्पना फार क्वचितच होतात जिथे रापण महोत्सवाच्या निमित्ताने आपण आपली संस्कृती खाद्य संस्कृती आणि एकंदरीत आपण आपल्या कुटुंबावर काही क्षण जेव्हा आनंदाचे घालू शकतो तेव्हा निश्चित पद्धतीने एक वेगळं कौतुक करण्यासारखा हा कार्यक्रम आहे आणि यावर्षी तर त्यांनी कृषी महोत्सव पण याला जोडून दिलेला आहे असं मला ती संकल्पना काय आवडली नाही मी त्यांना सांगितलं होतं की बाबा रापण महोत्सव करत असाल तर त्याच्यावरच लक्ष द्या नाही तर हळूहळू पुरं बीज भरून टाकाल आणि म्हणून रापण महोत्सव ही जी संकल्पना आहे ती मी आयोजकांना सांगेन ही आपण अजून मोठी कॅरियर करायला पाहिजे जेणेकरून महाराष्ट्रामधल्या महाराष्ट्रामध्ये अन्य जिल्ह्यामध्ये पण ह्याची चर्चा झाली पाहिजे लोकांना काहीतरी वेगळं अनुभवायला भेटतं काहीतरी वेगळं पाहायला मिळत आणि त्यामुळे आपल्या या भागाचं पर्यटन रोजगार या सगळ्या गोष्टीमध्ये निश्चित पद्धतीने भर पडेल म्हणून ह्या रापण महोत्सवाच्या निमित्ताने मी माझ्या सगळ्याच आयोजक मान्यवरांना सहकार्यांना मी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो की हे जे पूर्ण वातावरण पाहिल्यानंतर हा रापण महोत्सव किती यशस्वी झालेला आहे हे डोळ्यात समोर बघितल्यानंतरच आपल्याला अनुभवायला भेटतं जे काही मंचावर असलेले कलाकार होते ते एवढा आनंदाचा क्षण देत होते आणि आम्हालाही दोघांनाही धावपळीच्या ह्या पूर्ण काळामध्ये तुम्ही लोकांनी काहीतरी वेगळे क्षण अनुभवायला भेटले नाहीतर हे आणि मी कुठे एक दुसऱ्याला बघून हसणार होत <laughs> तर कशाला हसायचं वीस तारखेला एक दुसऱ्याकडे बघितलं हसू आलं तरी पण हसायचं नाही असा आमचा कार्यक्रम असतो पण तरीही तुमच्या सगळ्यांच्या ह्या रापण महोत्सवाच्या ह्या पूर्ण वातावरणामध्ये आम्हाला दोघांनाही काही आनंदाचे क्षण शांततेचे क्षण अनुभवायला भेटले यासाठी मी तुमच्या मनापासून आभार मानतो मी माझ्या सर्व देवगडकरांना आणि सिंधुदुर्गाच्या कानोकोपऱ्यातून खरं म्हटलं तर लोक इथे आलेले आहेत त्यांना सगळ्या जणांना मी आवर्जून सांगितले आहे त्या जास्त जास्त आनंद घ्या हे आमच्या स्टॉलवर जे असंख्य बचत बचत गट गट आहेत स्थानिक आहेत त्यांच्याही जे हातभार लावा थोडी कमी गर्दी होती ड्राईव्हरच्या निमित्तही जास्त गर्दी झाली आहे पण रापण महोत्सव उद्याही आहे म्हणजे उद्याही जास्त जास्त वेळ काढून आमच्या या जास्तीत जास्त स्टॉल या आणि आमच्या इथे व्यवसायाला आणि रोजगाराला हातभार लावा परत एकदा आपण निमित्ताने मी आयोजकांना शुभेच्छा देतो तिथेच सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र महाराष्ट्र माझा न्यूज चॅनल लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा